आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे मिरचीची भाजी. तर इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत, 250 ग्राम आहे, स्वच्छ धुतलेल्या आहेत. 1 ते 2 पाणी मी स्वच्छ धुतलेले आहेत आणि कोरड्या केलेल्या आहेत. तर तुम्ही म्हणणार की तिखट मिरचीची भाजी कशी, पण नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने बघा आणि याच्यामध्ये किती सामग्री आहे ती बघा. इथे काय करायचं, पहिल्यांदा त्याचं हे देठ आहे ते तोडून घ्यायचं आणि नक्की बघा एक नंबर टेस्टी लागते ही. व्हिडिओ आहे ना तुम्ही किप्स करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला माहिती पडेल. बिलकुल तिखट लागत नाही आणि तुम्ही एकदा बनवली ना तर प्रत्येक वेळेला अशी भाजी बनवणार. घरामध्ये कोण आजारी असलं तरी पण तोंडाला पाणी येणार. आणि नक्की ही रेसिपी बघा. इथे बघा हे दांडं तोडून घ्यायचं आणि ह्या मिरच्या आहेत ना तिखट नाही आहेत, या पोपटी आहेत आणि भाजी पण यांची तिखटच नाही होणार आहे, कारण ह्याच्यात असे सामग्री आहे की तुम्ही कधी रेसिपी बघितली पण नसेल आणि अशी कधी बनवली पण नसेल, अशी रेसिपी आहे. इथे बघा पूर्णपणे असे हे देठ मोडून घेतलेले आहेत आणि छान अशा कोवळ्या मिरच्या आहेत. इथे ह्याचं आहेत ना पीस कसं छोटं छोटं करायचं, 1 इंच असा पीस एक एक करायचा आणि कापायला पण बघा लवकर लवकर होतंय आणि 10 ते 15 मिनिटच लागतात ह्या भाजीला. तुम्ही नक्की बनवा. मिरची कट करताना आहे ना अशी मोठी मिरची असली तर त्याचं 2 पीसेस करा, कारण जे मसाले आहेत ते मिरचीच्या आतमध्ये गेलं पाहिजे. इथे बघा अशी जाड मिरची जर असली ना तिथं 2 पीसेसमध्ये करून घ्यायचं आणि पूर्णपणे कटिंग करून घ्यायचं आणि जास्त लांब नाही ठेवायचं, 1 इंचावरच कटिंग करायची. तुम्ही माझ्या चॅनलला लाईक नाही केलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भरपूर अशा मिरचीच्या व्हिडिओ आहेत, तुम्ही पहा. इथे पूर्णपणे मिरची कट केलेली आहे पूर्णपणे. आता तुम्हाला लागणारी सामग्री दाखवणार आहे. इथे काय काय मी याच्यामध्ये घेतले आणि एक नंबर टेस्टी कशी मिरचीची भाजी लागणार आहे ते, आणि किती दिवस पण टिकणार. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं ना काही होऊ शकतं नाही, एक 10 ते 15 दिवस ठेवलं तरी चालेल, कारण मी आहे ना ट्राय केलेलं ही रेसिपी आहे ना खूप टिकते. इथे बघा पूर्णपणे पीसेस केलेले आहेत, या आपण एका प्लेटमध्ये टाकून घ्यायचं. आणि आता मी तुम्हाला आहे ना सामग्री दाखवते. इथे बघा 250 ग्राम मिरची अशी कट करायची पीसेसमध्ये. आता पुढची लागणारी सामग्री, इथे लागणारी सामग्री सगळं बघा सामग्री कसं घेताना मापात घ्यायचं म्हणजे टेस्टी भाजी होणार. अर्धी चमचा जिरं आहे, अर्धी चमचा मोहरी आहे, अर्धी चमचा शेंगदाण्याचा, हा शेंगदाणे भाजलेले आणि कूट करून घेतलेले आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर हे कलरसाठी आहे, अर्धी चमचा आहे. चवीनुसार मीठ आहे, करीपत्ताचा आहे. इथे सफेद तीळ अर्धी चमचा आहे, धना पावडर अर्धी चमचा, हल्दी पावडर अर्धी चमचा आणि फ्रेश दही आहे हा 2 चमचा आहे. रात्री दही लावलेलं आहे आणि सकाळी तर घेतलेलं आहे, म्हणजे हा आहे ना फ्रेश आहे, आंबट पण नाही. आणि इथे कोथिंबीर वाटीभर आहे. कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे, अर्धी चमचा मोहरी टाकायची, छान अशी तरतरली पाहिजे. इथे मोहरी तरतरली, जिरं टाकायचं, जिरं पण अर्धी चमचा आहे. इथे सफेद तेल टाकायचं, छान अशी फोडणी खमंग बसली पाहिजे. कढीपत्ता टाकायचा आणि इथे लसूण आहे, तो लसूण आहे ना टेचायच्या आबडधोबड, म्हणजे छान असा टेस्ट येतो आणि दाताखाली छान भेटतं. छान फोडणी खमंग बसल्यानंतर आहे ना टेस्ट एक नंबर येतो. इथे बघा गोल्डन कलर झालेला आहे लसूण. आता या तेलामध्ये काय करायचं, मिरची टाकून घ्यायची. मिरची छान अशी परतून घ्यायची तेलावर आणि नक्की ट्राय करा. ही तिखट लागत नाही मिरची भाजी असते तरी बिलकुल तिखट लागत नाही आणि तुम्ही नेहमी खाणार. आजारी माणूस आहे ना त्याच्या तोंडाला चव येणार आणि तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा. इथे छान असं परतून घ्यायचं. परतल्यानंतर इथे आहे ना सुके मसाले टाकायचे. अर्धी चमचा हल्दी पावडर आहे, अर्धी चमचा धना पावडर आहे आणि कलरसाठी आहे काश्मीरी लाल मिरची पावडर. इथे शेंगदाण्याचा कूट पण आबडधोबड केलेला आहे, कारण दाताखाली आहे ना बसलं पाहिजे. इथे बघा सगळं प्रमाण मी अर्ध्या चमच्यानीच घेतलेलं आहे. कलर बघा इथे सुरेख असा आलेला आहे पूर्णपणे आणि खमंग असा खुशबू पूर्णपणे घरामध्ये सुटलेला आहे. नक्की तुम्ही ट्राय करा एकदा. इथे खाली तेलावर परतायचं, याच्यानंतर काही करायचं नाही आणि गॅस स्लो करायचा. चवीनुसार इथे मीठ टाकायचं. गॅस स्लो करायचा. एकदा ही भाजी तुम्ही खाल्ली ना तर तुम्ही नेहमीच बनवणार. इथे आहे ना फ्रेश दही टाकायचा. दही टाकल्यानंतर पण परतायचं.
इथे आपण पाणी वापरायचंच नाही, पाणी बिलकुल याच्यामध्ये एक चम्मच पण पाणी नाही टाकलेलं. तुम्ही बघाल बिना पाण्याची भाजी बनवायची पण अगदी एकदम टेस्टी होते. इथे काय करायचं, इथे आहे ना आपण कोथिंबीर कापून घेतलेली आहे. कोथिंबीर पण ह्याच्यात भरपूर टाकायची, पूर्णपणे एक वाटी अशी मोठी. कोथिंबीर टाकल्यानंतर पण परतून घ्यायची भाजीला. तुम्ही ही आहे ना भाकरी बरोबर खाल्ली ना एक नंबर लागणार. बाजरीची भाकरी खा, तांदळाची भाकरी खा, एक नंबर टेस्टी लागते. इथे बघा 1-2 मिनटं आहे ना सगळ्या वस्तू का अशा मी तेलावर परतून घेतलेल्या आहेत. आणि इथं तुम्ही बघा किती छान असा कलर पण एकदम असा सुरेख आलेला आहे. आणि ही 1-2 मिनिटातच भाजी होते. इथे काय करायचं, गॅस स्लो ठेवायचा. इथे आपण 1-2 मिनटं आहे ना छान अशी तेलावर परतून घ्यायची आणि ढाकण लावायचं. 2 मिनटं झालेली आहे बघा, छान अशी भाजी शिजलेली आहे. बघा इथे लागलेली पण नाही आहे आणि छान अशी शिजलेली आहे. आता इथे काय करायचं, पूर्णपणे झालेली आहे रेसिपी. इथे वरून कोथिंबीर टाकायची आणि प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे प्लेटमध्ये टाकून घ्यायची. भाजी छान अशी झालेली आहे, क्रिस्पी एकदम आणि टेस्टी पण आहे. तुम्ही आहे ना ही 8 दिवस ते 15 दिवस पण टिकणार फ्रीजमध्ये आणि भाकरी बरोबर एक नंबर लागते. इथे मिरचीची रेसिपी बघा पूर्णपणे अशी झालेली आहे. जास्त वेळ नाही लागत आणि जास्त काय टेन्शन नाही. आपल्या ज्या घरामध्ये रेग्युलरली सामग्री आहे त्याच्यामध्येच होतं. इथे मिरचीची रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.